2019च्या विधानसभा निवडणुकीत कोथरूड मतदारसंघातून कोल्हापूरच्या चंद्रकांत पाटील यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली होती आणि तेव्हापासून या मतदारसंघाच्या आमदार medha kulkarni यांना डावललं जात असल्याच्या चर्चा होत्या. काही दिवसांपूर्वीच त्यांनी सध्याचे नेते माझं अस्तित्वच मिटवून टाकण्याचा प्रयत्न करतायत का असा सवाल उपस्थित करत पक्षातीलच लोकांवर टीका केली होती. मात्र आता medha kulkarniंची ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केलाय. आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपने medha kulkarniंचे नाव जाहीर करून त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केलाय. तर कोण आहेत medha kulkarni आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्या सतत चर्चेत का होत्या, पाहुयात या रिपोर्टमधून. 2014च्या विधानसभा निवडणुकीत medha kulkarni यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांच्या विरुद्ध 64,000 मतांनी विजय मिळवला होता. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांचे तिकीट कापलं. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना कोथरूडमधून उमेदवारी देण्यात आली. तेव्हापासून medha kulkarni या नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यानंतर प्रत्येक वेळी येणाऱ्या विधान परिषद, राज्यसभा निवडणुकीच्या वेळी त्यांचं नाव चर्चेत येत होतं. मात्र उमेदवारी काही मिळत नव्हती. याच काळात medha kulkarni या नाराज झाल्याची अनेकदा बातम्या आल्या होत्या. इतकंच नाही तर मला विधान परिषदेवर पाठवणार असल्याचं चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं असं त्यांनी जाहीरपणे कबूलही केलं होतं. मात्र उमेदवारी काही मिळत नव्हती. मात्र आता medha kulkarni यांचा राजकीय वनवास संपला असून पक्षाने त्यांना राज्यसभेसाठी उमेदवारी दिली आहे. तर भाजपच्या राज्यसभेचे उमेदवार medha kulkarni यांची आजपर्यंतची राजकीय कारकीर्द पाहूया. medha kulkarni या पुण्यातील एका नामवंत महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या. पुणे महापालिकेत त्या नगरसेविका म्हणून देखील राहिल्या आहेत. 2014 विधानसभा निवडणुकीत कोथरूड विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव केला होता. 2019 मध्ये देखील त्या आमदारकीच्या प्रबळ दावेदार होत्या. मात्र ऐनवेळी चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी हक्काच्या मतदारसंघातून डावलले जात असल्याने medha kulkarni या नाराज झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी अनेकदा जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली. पक्षातील नेत्यांविरोधात भूमिकाही घेतली. पुण्यातील विकासासंदर्भात पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली. पुण्यातील टेकड्या आणि इतर विषयांवर त्यांनी उघडपणे आपली मतं मांडली. मात्र आता medha kulkarni यांचा राजकीय वनवास संपला आहे. 5 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या medha kulkarni भाजपने राज्यसभा उमेदवारी देऊन एक प्रकारे पुनर्वसनच केलं आहे. मागील काही दिवसांपासून भाजप ब्राह्मणांना डावलत असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे या सर्व चर्चा थांबण्यासाठी अखेर medha kulkarni यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुलकर्णी यांनी आनंद व्यक्त केला. राष्ट्रीय पातळीवर महिला मोर्चाची उपाध्यक्ष म्हणून काम केले. आता मात्र दिल्लीच्या सभागृहात जाऊन पुण्याचे प्रश्न मांडण्याची संधी मिळावी असे म्हणत त्यांनी पक्षाच्या माध्यमातून दिलेल्या जबाबदाऱ्या नक्की पार पाडू शकेन असा आशावादही व्यक्त केला.